संविधान विरोधी जे वातावरण निर्माण केलं आहे संविधान खतम करणार ते आपल्याला संपवायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत होईल प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी कोणतीही पावलं कोणी उचलणार नाही अनेक विषयांवर चांगली चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत की आपण एकत्र राहून काम करायचं आहे निवडणुकीना जायचं आहे आणि देशात संविधान विरोधी जे वातावरण निर्माण केलंय संविधान खतम करणार ते आपल्याला संपवायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत होईल प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी कोणतीही पावलं कोणी उचलणार नाही याविषयी आमचं एकमत झालेलं आहे अर्थात महाराष्ट्राचं राजकारण हे ज्या पद्धतीनं सध्या गटांगळ्या आहे आणि देशातलं जे वातावरण आहे सध्याचं हुकुमशाही एकाधिकारशाही फसवणूक ते वातावरण बदलण्यासाठी आम्हाला एकत्र राहणं गरजेचं आहे आणि अर्थात प्रकाश आंबेडकर यांच्या ज्या भूमिका आहेत अनेक विषयांवर त्या त्याच्या चर्चा करून आणखी लवकरच आम्ही पुन्हा भेटणार आहोत जागा वाटप सुरू आहे आमच्यासाठी जागा वाटप हा इश्यू नाही भारतीय जनता पक्षाचा पराभव ही प्राथमिकता आहे त्यानंतर जागा वाटप पहिली प्राथमिकता भारतीय जनता पक्षाचा पराभव संपूर्ण पराभव त्यानंतर जागा वाटत होत्या जागा वाटपावरती चर्चा सुरू आहे मग काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना आणि स्वतः प्रकाश आंबेडकर बहुजन आघाडी आमच्यामध्ये फार मतभेद नाही वेगळ्या ग्रुपची आम्ही आता नियुक्ती करतो की जो कॉमन मिनिमम प्रोग्राम किंवा जाहीरनामा तयार करतील महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे विषय त्यात घेतले जातील त्या संदर्भात ॲडव्होकेट आंबेडकरांच्या काही सूचना आहेत सामाजिक शेतकरी कष्टकरी या विषयावर त्याचा समावेश त्याचा समावेश तो तो है। इंडिया अलायन्स इंडिया अलायन्स या देशामध्ये काम करते काही जे निर्णय आहेत इंडिया अलायन्समधले त्याला आपण म्हणतो ना स्ट्रॅटेजिक आहेत पश्चिम बंगाल असेल पंजाब असेल आप असेल तृणमूल असेल, तुन्मुल असेल आता आप आणि काँग्रेस तर दिल्लीमध्ये युती होते पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये आणि ममताजी इंडिया अलायन्समध्ये आहे त्या बाहेर नाही पडल्या जागा वाटपात काही विषय झाले असतील पण त्या इंडिया अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत घटक आहेत आणि बहुतेक पुढली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात महाविकास आघाडी बरोबर जायचं की महायुती बरोबर आहे राज ठाकरे म्हणताय लोकसभेसाठी आम्ही चाचपणी करतोय ठरवायला पाहिजे महाराष्ट्राची लूट करणाऱ्यांबरोबर जायचं मुंबई वेगळी करू पाहणाऱ्या लोकांबरोबर जायचं की महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचा विचार असणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका